आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
हे कोण म्हणायचे? अक्कासाहेब बाहेर अजयकडे बघून म्हणाल्या. आज त्यांनी अजयला पहिल्यांदाच पाहिलं होतं. त्या अजयबद्दल विचारतच होत्या तितक्यात तारा पण खाली आली. अरे सत्या, ही ताराच आहे ना व? शिवादा बघ, अक्काचं तुझ्यापेक्षा जास्त वय आहे तरी तिला वहिनीचं नाव लक्षात राहिलंय, नाहीतर तू माझा पसारा म्हणे. एकांतात भेट वहिनीला, चांगली कोपच्यात घेऊन बदडणार आहे ती तुला. सूर्या शिवाच्या कानात कुजबुजला. तसं शिवाचे दिवेच लागले. त्याला आपण काय बोलून गेलो होतो ते आठवलं. तसं त्याने घाबरून तिच्याकडे पाहिलं तर ती खुन्नस देऊन त्याच्याकडेच बघत होती. अक्का, आधी अप्पा आणि माईला बाहेर येऊ दे, मग मी सगळं सांगतो तुला. जीत, मी काय म्हणते, माई आणि अप्पा बाहेर आल्यावर आधी आपण सगळे जेवून घेऊ. लेकरं सकाळपासून उपाशी आहेत, आधी त्यांना खाऊन घेऊ देत. तूच ग वहिनी, तूच, तुलाच सगळं माझ्या मनातलं कळतं. इथे भुकेने माझ्या पोटात घुशी कबड्डी खेळायला लागल्यात, पण त्याची कुणाला काही पर्वाच नाही. शिवा त्याच्या पोटावरून हात फिरवत तारावर तिरपा कटाक्ष टाकत म्हणाला. तसं तिने खुन्नस देऊन पुन्हा त्याच्याकडे पाहिलं आणि नाक मुरडत त्याला इग्नोर केलं. हे तुमच्यासोबत सगळं कसं घडलं? तू माझ्या आयुष्यातून गेलीस आणि माझं आयुष्यच थांबलं. जगासाठी उरला तो फक्त सत्या आणि शिवाचा बाप. त्या दोघांच्या तोंडाकडे बघून मी जगत होतो. काही वर्ष अशीच निघून गेली आणि मग कळलं की शारदाला कॅन्सर आहे. एका मागोमाग एक संकट येत होती. संपतचा कारखाना पूर्णपणे डबघाईला गेला, त्यामुळे तो बंद करावा लागला. घरातल्या जबाबदाऱ्या, व्यवसाय, शेती आणि मुलांकडे बघता बघता माझे नाके नऊ यायचे. अक्का होतीच ग, पण तरीही घरात एक रितेपण जाणवायचं.
माझ्या परीने मी सगळं सावरायचा प्रयत्न करत होतो, पण तरीही गोष्टी हाताबाहेर जातच होत्या. काय होत होतं काहीही कळत नव्हतं. त्यात एक दिवस झोपेत असताना मला पॅरालिसिसचा अटॅक आला आणि तेव्हापासूनच ही खुर्ची माझी जीवनसाथी बनली. नशीब तेव्हा सत्या सगळं सावरून नेण्याइतपत मोठा झाला होता, त्यामुळे माझी जबाबदारी त्याने त्याच्या खांद्यावर घेतली. सोबतीला शिवा होताच. मधल्या काळात शारदा पण देवाघरी गेली. सत्याने सूर्याला पुढच्या शिक्षणासाठी अमेरिकेत पाठवलं. शारदा गेल्यानंतर संपत पण एकटा राहू लागला. त्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी शेतीची सगळी जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली. दिवस दिवसभर तो मळ्यातच राहू लागला. सत्याने खूप प्रयत्न केले मला मनवायचे. अमेरिकेत कुठला एक डॉक्टर आहे म्हणे, त्याच्या ट्रीटमेंटने मी परत उभा राहू शकतो. अगदी पहिल्यासारखा नाही, पण निदान काठीच्या आधाराने चालू शकतो. आतापर्यंत चाललोही असतो, पण मी ट्रीटमेंट घेण्यासाठी गेलोच नाही. काय करणार होतो चालून? त्या दिवशी जर मी घराबाहेर पाऊल टाकलं नसतं तर तू माझ्यापासून दूरच गेली नसतीस. याच विचाराने मी स्वतःला घरात बंदिस्त करून घेतलं.
अप्पा मनातलं सगळं मोकळं करत होते. सगळं ऐकल्यानंतर जानकीला अजूनच गहिवरून आलं. आपण तिकडे दुःखात होतो, पण आपल्या घरचेही काही सुखात नव्हते. हे ऐकून त्यांचा जीव अजूनच कासावीस झाला.
खरं सांगू, मला वाटलं होतं सत्या माझ्यासारखा होईल, पण तो तुझ्यासारखा झालाय. तुझ्यासारखा खंबीर, तुझ्यासारखा धीट, परिस्थितीपुढे कधीही न वाकणारा. मी तर अर्ध्यातच शस्त्र टाकून दिली, पण त्याने हार मानली नाही.
आहेच माझा सत्यागुणी बाळ, पण हे काम काही एकट्याने शक्य होत नाही हो. त्यासाठी जोडीदाराची साथ पण तितकीच महत्वाची असते. आपली सून खरंच खूप गोड आहे, अगदी त्याला शोभेल अशीच आहे. मला तर फार आवडली. काय झालं? चेहरा का उतरला तुमचा?
आपल्या कुटुंबाला जो सुडाचा शाप मिळाला ना, त्याची झळ तुझ्या इतकीच तिला पण बसले ग. पण तरीही तिने या घराची आणि आपल्या सत्याची साथ सोडली नाही.
म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? अप्पांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि दुर्वासोबत जे काही घडलं ते सगळं सांगून टाकलं. पण ते सगळं ऐकून माई सुद्धा सुन्न झाल्या.
तू माझी बायको होतीस म्हणून तुला सगळं सहन करावं लागलं, पण तिने जो आघात सहन केला त्यात तिचा काहीही दोष नव्हता. ना तिचा त्यावेळी सत्यासोबत काही संबंध होता, तरीही तिला हे सगळं सहन करावं लागलं. फक्त आपल्या सत्याने तिच्यावर प्रेम केलं याची तिला एवढी मोठी शिक्षा भोगावी लागली. आपल्यासारखंच त्या दोघांनी पण खूप काही सहन केलंय.
का का हे सगळं आपल्यासोबतच घडतंय? काय वाईट केलंय आपण कोणाचं म्हणून आपल्या पावलोपावली अशा संकटांना तोंड द्यावं लागतंय? बिचारी ती पोर काय बितली असेल तिच्या जीवावर. तिच्या हिमतीला मी खरंच दाद देते. सोपं नसतं एवढं सगळं करून पुन्हा उभं राहणं. त्या मृत्युंजयाची साधी नजर माझ्यावर पडली तरी मला त्याचा जीव घ्यावासा वाटायचा, आणि इथे तर तिने काय काय सहन केलंय. खरंच आपला सत्या खूप नशीबवान आहे की त्याला दुर्वासारखी बायको मिळाली.
मृत्युंजय, त्याचं काय झालं? कुठे आहे तो?
पोलिसांनी पकडून नेलंय त्याला.
कोण आहे?
आप्पा, माई, जेवण रेडी आहे. आधी थोडं खाऊन घ्या, मग हवं तर निवांत बोला. ती चेहऱ्यावर स्मित ठेवत म्हणाली. पण तिला पाहताच माई उठून उभ्या राहिल्या. त्यांनी तिच्याजवळ जात तिचा चेहरा उंजळीत घेतला आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तुझ्याबद्दल सगळं समजलंय मला. खूप धीराची आहेस तू आणि गर्व आहे मला की तू माझी सून आहेस. तसा तिला हुंदका अनावर झाला. याच गोष्टीचं तिला टेन्शन आलं होतं की हे सगळं माईला समजल्यावर त्या कशा रिॲक्ट करतील. पण त्यांनी आपल्याला समजून घेतल्याचं बघून तिला अश्रू अनावर झाले. तिने पुढे होऊन लगेच त्यांना मिठी मारली.
शांत हो. जे झालंय ते पूर्णपणे विसरून जा असं मी नाही म्हणणार, कारण अशा गोष्टी विसरणं सोपं नसतं. जसं माझ्यासाठी ही गेलेली वर्ष विसरणं अशक्य आहे, तसंच तुझ्यासाठी पण ते सगळं विसरणं अशक्य आहे. पण तरीही आपल्याला धीराने तर उभं राहावंच लागणार आहे ना, आपल्या कुटुंबासाठी. त्यांच्या त्या थोड्याशा शब्दांनी सुद्धा तिला खूप मोठा धीर जाणवला. आजपर्यंत ती मोठी सून म्हणून जबाबदाऱ्या पार पाडत होती. त्याचं दडपणही तिला नेहमी जाणवायचं, पण आज ते दडपण एका झटक्यात उतरल्यासारखं वाटलं, कारण आता तिची जबाबदारी माईंनी स्वतःच्या खांद्यावर घेतली होती. Thank you माई, खरंच आजपर्यंत तुमच्याबद्दल जे काही ऐकलं होतं ना, तुम्ही अगदी तशाच आहात. तुम्ही या घराची खरी ताकद आहात. नाही ग, या घराची ताकद मी नाही, या घराची ताकद आहे आपली एकी. जोपर्यंत आपण सगळे एकत्र आहोत ना, तोपर्यंत कोणीच आपलं काहीही वाकडं करू शकत नाही, हे लक्षात ठेव. आणि या घराला एकत्र जोडून ठेवण्याची जबाबदारी माझ्या नंतर आता तुझ्यावर असणार आहे. माई, बाहेर माझ्या दोन लेकरांना खूप भूक लागली, अगदी कधीही रडतील अशी तोंड झाली आहेत त्यांची. चला आधी जेवून घेऊया. तुझी लेकरं? माई, मी शिवा आणि सूर्याबद्दल बोलते, तुम्ही समजताय तसं अजून काहीच नाहीये. बरं बाई, पण आता मनावर घ्या, निदान माझ्यासाठी तरी लवकर मनावर घ्या. माझ्या लेकरांना मोठं होताना नाही बघू शकले मी, पण निदान तुमच्या मुलांना मोठं करायचं भाग्य तरी मला मिळू दे. आपल्या मुलांना मोठं होताना आपण पाहू शकलो नाही याची खंत अजूनही त्यांच्या आवाजात जाणवत होती. लवकर या, आम्ही वाट बघतोय, असं म्हणत दुर्वा लाजून निघून गेली. अहो, माईंच्या आवाजावर आप्पांचे ओठ पुन्हा रुंदावले. कितीतरी वर्षांनी ती ही हाक पुन्हा ऐकत होते.
बोला पाटलीनबाई.
चला, बाहेर मुलं उपाशी आहेत.
उपाशी तर मी पण आहे की, ते पण खूप वर्षांपासून. म्हणजे तुझ्या प्रेमाचा ग. तुझ्या याच मांजरीसारख्या डोळ्यांना खूप मिस केलंय मी इतकी वर्ष. तुझं रागावणं, तुझं प्रेम करणं, तुझं काळजी करणं खूप मिस करायचो मी.
चला आता बाकीचं कौतुक नंतर निवांत ऐकेन मी, असं म्हणत माईंनी त्यांना बाहेर आणलं. त्या दोघांना एकत्र येताना बघून घरातल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रसन्न हसू होतं. फक्त एकाच व्यक्तीचं त्या दोघांकडे लक्ष नव्हतं, तो म्हणजे शिवा. कारण जिथे सगळे कौतुकाने त्या दोघांकडे बघत होते तिथे तो समोर दिसेल ते सगळं स्वतःच्या ताटात वाढून घेत होता. अगदी कुणाचीही वाट न बघता त्यांनी पंचपक्वान्नाचं ताट रेडी केलं होतं. आता फक्त गरज होती कोणीतरी अटॅक म्हणायची. त्यानंतर तो विना विलंब त्या जेवणावर तुटून पडणार होता. आजचा भाग लहान आहे, त्यामुळे प्लीज नाराज होऊ नका. पुढचा भाग मोठा टाकता येईल यासाठी नक्कीच प्रयत्न करू. आणि आघातचे भाग तुम्हाला कसे वाटतायत हे कमेंट करून नक्की सांगा.